अहो मंडळी, घरातच सून आहे. होय, स्मार्ट सुनबाईचा धमाकेदार ट्रेलर आला आहे आणि सोशल मीडियावर धुमाकूळ घालत आहे. सासू सुनेचं नेहमीचं भांडण नाही, तर इथे आहे स्मार्ट कॉमेडी आणि मॉडर्न ट्विस्ट. नमस्कार मित्रांनो, आज आपण अशा चित्रपटाविषयी बोलणार आहोत जो की सोशल मीडियावर त्याचा ट्रेलर आहे ते धुमाकूळ घालत आहे आणि तो चित्रपट म्हणजे स्मार्ट सुनबाई येत्या एकवीस तारखेला रिलीज होणार आहे. आणि या चित्रपटामध्ये हास्य जत्रेमधले जे कलाकार आहेत ते सुद्धा आहेत आणि या चित्रपटामध्ये कॉमेडी आणि स्मार्ट सुनबाई जे जे आहे ते कला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि हा चित्रपट कुटुंबाने आणि सर्व प्रकारचे जे लोक आहेत या चित्रपटाला पाहू शकतात आणि मराठीमध्ये चित्रपट असल्यामुळे या चित्रपटाला खूप प्रतिसाद भेटत आहे आणि तो ट्रेलर आहे ते आता आपण पाहणार आहोत. तर चला तर मग वेळ न घालवता आपण पहिल्यांदा ट्रेलर पाहू आणि त्याच्यावरती काय आपण लोकांच्या प्रतिक्रिया येतात, काय कमेंट येतात त्याच्यावरती सुद्धा नजर टाकूया. तर आपण जो ट्रेलर आहे तो पाहूया. खूप जबरदस्त.
बया, बाईच्या जातीने सुंदर असणं गुन्हाच झालाय जणू.
त्या यमाकडून पण प्राण आणि तुझं परत सावित्रीच करू शकते.
याच्यामधलं गाणं खूप रोमॅन्टिक आहे, तुम्हाला खूपच आवडेल.
सत्यवान बी करून दाखवेल की आपल्या सावित्रीसाठी.
मी तर ठरवलंय, या वट सावित्रीला मीच वडाला फेऱ्या मारणार.
आपलं जे रिलेशन आहे ना ते फक्त सात जन्म नाही, पुढचे सातशे जन्म सुद्धा असंच राहणार आहे.
भावनिक, रोमॅन्टिक आणि कॉमेडी या चित्रपटामध्ये दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. निर्माते गोवर्धन दोलताडे सर म्हणजेच गार्गी यांनी खूप सुंदर प्रमाणे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
रवीना टंडनने तुझा डान्स पाहिला असताना तर कन्फर्म ना आत्मक्लेश केला असता.
याच्यामधले भाऊ कदम सोबत जे स्नेहल मॅडम आहेत त्यांच्यासोबत आपण सेल्फी सुद्धा काढलेला आहे, जो की हास्य जत्रेमध्ये काढलेला आहे.
ऋतिक रोशन असेल का?
याच्यामधली कॉमेडी बघितली तर खरंच तुम्हाला हसू येईल. तो एक डायलॉग आहे जे की भाऊ कदमचा आहे, खूप जबरदस्त, ते पाहायला विसरू नका.
इथून पुढे आपण सगळ्यांचा वाढदिवस साजरा करायचा.
सीआयडी मध्ये चोर सापडल्यावर असतं ना तसं माझा आधीच विचार डाऊट होता.
हा डायलॉग जबरदस्त आहे, पहा.
मला ना तुमच्याबरोबर सेल्फी काढायचा आहे, चला ना कोपच्यात.
खूप
तुम्हाला सेल्फीच काढायचंय का पप्पी घ्यायची काय?
भाऊ कदम म्हणलं धम्माल कॉमेडी.
तुझी मान सरळ करू आपण. हा?
मोहन जोशी सरांचं सुद्धा जबरदस्त काम आहे.
हळदी कुंकवाला यायचं.
बचत गट कोणाचा आहे?
आपला नाही, माझा तर काही संबंध नाही.
बाहेरच्या ना हा जिबला दाखवतो.
Comedy, fight, family entertainment, romantic, खूप जबरदस्त मूवी स्मार्ट सुनबाई.
स्त्री म्हणजे अभिमान, स्त्री म्हणजे आत्मसन्मान.
तर हा होता स्मार्ट सुनबाई चित्रपटाचा ट्रेलर. तर ट्रेलर नुकताच रिलीज झालेला आहे आणि तुमचा अनुभव आहे ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर मित्रांनो, हा चित्रपट आहे ते एकवीस नोव्हेंबरला रिलीज होणार आहे. तर नक्कीच तुम्ही तुमच्या फॅमिलीसोबत जा आणि या चित्रपटाचा अनुभव घ्या आणि आनंद घ्या. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.